जय शिवराय मित्रांनो, दरवर्षी शेतकऱ्याला 15,000 रुपये मिळणार, सविस्तर असं जाणून घेऊया अवघ्या 2 ते 3 मिनिटात. तत्पूर्वी व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रधानमंत्री pmkisan योजनाचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये, म्हणजेच असेच दोन्ही मिळून 12,000 रुपये. परंतु महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीमध्ये एक आश्वासन दिलं होतं की आम्ही 6,000ऐवजी 9,000 रुपये, म्हणजेच दर 4 महिन्याला जे pmkisanचे 4,000 रुपये, म्हणजेच नमो शेतकरीचे 2 आणि PMचे 2 असे मिळून 4,000 रुपये जे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होत होते, परंतु आता दर याला 3,000 रुपये नमो शेतकरी आणि pmkisan 2,000 रुपये, म्हणजेच जवळपास 9,000 रुपये नमो शेतकरी आणि pmkisan 6,000 रुपये, म्हणजेच असेच वार्षिक 15,000 रुपयाचं मानधन हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. आणि याचंच मोठं आश्वासन म्हणजेच येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केली जाणार आहे, असं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांनी आजच क्लिअर केलं आहे. असं एक तुमच्यासाठी अपडेट होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.